नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत 5 सप्टेंबर शिक्षक दिन या विषयावर अप्रतिम मराठी भाषण. दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. आहोत आभारी त्या गुरूंचे, ज्यांनी केलं आम्हाला जगासाठी तयार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. समाजाकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थ भावाने ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या आपल्या प्रिय शिक्षकांच्या सन्मानाचा आजचा दिवस आहे. तो दिवस म्हणजे शिक्षक दिन होय. 5 सप्टेंबर हा भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. ते भारतीय संस्कृतीचे दूत, प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ आणि महान द्रष्टे होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात जे महत्त्वाचे योगदान दिले त्याचा सन्मानार्थ त्यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. एक शिक्षकच आपल्याला योग्य अयोग्य यातला फरक समजावून देतात.
ते आपले मित्रही असतात. शिक्षकांच्या विना माणसाचे जीवन हे एक विना नावकाची नाव असते. जेव्हा माणसाच्या जीवनात शिक्षक येतो तेव्हा माणसाच्या जीवनाची नाव सात समुद्र फिरून सुद्धा किनाऱ्यावर येऊ शकते. शिक्षकांचे आपल्या जीवनात कितीही महत्त्व सांगितले तितके कमीच आहे. तर आज मी सर्व गुरुजनांना नमन करते, त्यांच्या कार्याचा गौरव करते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.